आता आपण पाहणार आहोत चर स्वभावातली दुसरी रास आणि राशीक्रमानुसार चौथी रास क्रॅब म्हणजे कर्क रास. कर्क राशी जी रास आहे या राशीवरून ज्योतिषशास्त्रामध्ये आई पाहिली जाते, आईचं प्रेम पाहिलं जातं, हृदय पाहिलं जातं, हृदयाचं ऑपरेशन पाहिलं जातं. आणि म्हणून कर्क राशी मंडळी अतिशय मातृहृदयी असतात, मायाळू असतात, दयाळू असतात, दुसऱ्याला मदत करणारी असतात, म्हणजे शत्रूला सुद्धा मदत करणारी असतात. उदाहरणार्थ महात्मा गांधी, अगदी शत्रूला प्रेम करा म्हणणारा म्हणणारी ही कर्क रास आहे, कारण का ही दुसऱ्याला मदत करणारी रास आहे, दुसऱ्यावर प्रेम करणारी रास आहे. या कर्क राशीचे मग आपण स्ट्रॉंग पॉइंट्स कोणते, तर त्यांचा समर्पण भाव हा फार मोठा त्यांचा गुण आहे. म्हणजे निष्ठा ज्याला म्हणतात, लॉयलिटी, जी हल्ली फार कमी कमी होत चालली आहे, तर हा भाग या कर्क राशीकडे जबरदस्त असतो. याचंही कारण आहे समर्पण भाव काय आहे, astrology is logic and not magic. ज्योतिषशास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टींच्या मागं तर्कशास्त्राचा आधार आहे, तो समजून घेतला पाहिजे. समर्पण भाव हा पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त असतो, हे तुम्ही मान्य करा. आणि म्हणूनच ही जी रास आहे कर्क रास, ही स्त्री रास आहे. ज्योतिषशास्त्रात ज्याप्रमाणे बारा राशींचे तीन स्वभाव गट केलेले आहेत, चर स्वभाव, स्थिर स्वभाव आणि द्विस्वभाव, त्याप्रमाणे राशींचे दोन लैंगिक वर्गीकरण केलेले आहे. ज्या समराशी आहेत म्हणजे कोणत्या, वृषभ, कर्क, कन्या, वृश्चिक, मकर आणि मीन या सहा समराशी या स्त्री राशी आहेत आणि विषम राशी या पुरुष राशी आहेत. तर कर्क राशी स्त्री रास आहे कारण का ती समरास आहे. एवढंच नाही तर तिचा स्वामी जो आहे चंद्र, तो सुद्धा स्त्रीग्रह आहे, सौंदर्याचा कारक ग्रह आहे. त्या कर्क राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व अतिशय प्रसन्न असतं. कर्क राशीचा समर्पण भाव इतका आहे की मला नेहमी ते गाणं आठवतं सती सावित्री चित्रपटातलं की तुम गगन के चंद्रमा हो मैं धरा के धूल हूँ. स-, सावित्री सत्यवानाला म्हणजे आपल्या नवऱ्याला म्हणते, त्यांना कर्क राशी प्रत्येक स्त्री किंवा कर्क राशीचा नवरा सुद्धा आपल्या जोडीदाराला म्हणतो की तुम गगन के चंद्रमा हो मैं धरा की धूल हूँ, तुम प्रणय के देवता हो मैं समर्पित फूल हूँ. हा हे जे समर्पण आहे हे समर्पण म्हणजे कर्क रास आहे. आता याच्या बरोबर विरुद्ध कोणाकडे आहे? सिंह राशीकडे. सिंह राशीकडे मी पण आहे, कर्क राशीकडे समर्पण आहे. या कर्क राशीचा दुसरा मोठा गुण कोणता, तर ही चपळ रास आहे. चपळपणा हा त्यांचा फार मोठा गुण आहे. म्हणजे त्यांचा उल्लेख केले चंद्रामुळे हा त्यांच्याकडे भाग आलेला आहे बरं का, आणि त्यात ती चर स्वभावाची रास आहे. म्हणजे असं लॉजिक सारखं लावायला लागतं की चर स्वभाव रास आहे त्यामुळे गतिशील आहे, ती चंद्र या गतिमान ग्रहाची रास आहे, द्रुतगहा म्हणजे वेगाने चालणारा, अशी त्यामुळे कर्क राशीची ओळख केली जाते. तर अतिशय चपळपणा या राशीकडे असतो. आता या लोकांचा दोष कोणता, तर ही माणसं हळवी असतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंचल असतात. एका जागी काही ही माणसं बसणार नाहीत. तुमच्याकडे एखादा पाहुणा आला ना की लगेच चाललो, एक दोन मिनिटात म्हणतो माझं झालं, मला जायचंय, मला काम आहे, लगेच ओळखा की हा बहुधा चरस स्वभाव राशीमधला असावा, विशेषतः कर्क राशीमधला असावा. आणि दुसरा यांचा दोष कोणता? हळवेपणा. आणि हळवेपणा म्हणजे काय? भावुकपणा. भावुकपणा म्हणजे काय, तर ही माणसं सेंटिमेंटल असतात, त्यामुळे थोडीशी मेंटल असतात. आणि त्यामुळं ही माणसांचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा की ही माणसं भावनेच्या भरात आणि प्रेमाच्या पुरात लगेच वाहून जातात. या संदर्भात एक विनोदी किस्सा सांगण्यापूर्वी आपण या लोकांनी व्यवसाय कोणते करावे, ते आहे दूध, दुधाचे आईस्क्रीमचा व्यवसाय, केटरिंगचा व्यवसाय, द्रवपदार्थांचा व्यवसाय, त्यानंतर पर्यटन क्षेत्र, कारण इथं परत फिरणं आलं बरं का, जनसंपर्क क्षेत्र, लोकांशी संवाद साधणं, नर्सिंग होम, सेवा करणं, का सेवाभाव हा कर्क राशीकडं फार महत्वाचा भाग आहे आणि तो स्त्रीकडेही असतो. अभिनय, चेहऱ्यावर बोलका चेहरा त्यामुळे यांचे अभिनय ही मंडळी फार चांगला करू शकतात. पाट बंधारे खातं, का तिथं परत पाणी आलं, द्रव पदार्थ आले. पेय, वेगवेगळ्या जी पेय असतात, चहा, कॉफी वगैरे, हे सगळं कर्क राशीच्या अंतर्गत येतं. रसाळ फळं, एवढंच नव्हे तर चांदीचा व्यवसाय म्हणजे रूप ज्याला म्हणतात, चांदी व्यवसाय येतो. पाणी, पाण्याचे जे पाईपलाईन आहे त्या संदर्भात जे व्यवसाय असतात ते सगळे असे सगळे व्यवसाय या कर्क राशीच्या अंतर्गत येतात. याची स्वभाव वैशिष्ट्ये सांगतो आपण. स्ट्रॉंग पॉईंट पाहिले, त्यांचे दोष पाहिले, पण आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे त्यांची स्वभाव वैशिष्ट्य. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी मी सांगितलं त्यांचा चेहरा बोलका असतो, संवेदनशील असतात, चंचल असतात, चपळ असतात, वेगाने चालणारे मगाशी म्हटल्याप्रमाणे द्रुतगाह असतात. एवढंच नव्हे तर भाविक असतात आणि भावुक सुद्धा असतात. फरक लक्षात घ्या, कर्क राशी भावुक आहे, सिंह राशी चाबूक आहे. तर चिडचिडे, कधी कधी चिडचिडे असतात आणि मुख्य म्हणजे प्रवासाची प्रचंड आवड असते, मायाळू असतात आणि लोक रडके म्हणते इतके ते हळवे असतात की डोळ्यात त्यांच्या लगेच पाणी येतं. गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली तू दिल्या घरी तू सुखी राहा. हे बहुधा ती मुलगी कर्क राशीची असावी आणि तो कवी सुद्धा नक्की कर्क राशीचा असावा. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे चपळपणा आहे, त्यामुळे झटपट हालचाली करतात, आतिथ्यशील माणसं आहेत ती. या कर्क राशी माणसाच्या घरी गेलात ना, तुमचं आतिथ्य इतकं चांगल्या प्रकारे होईल की तुम्हाला लगेच लक्षात येईल की ही व्यक्ती कर्क राशीची आहे. आणि सगळ्यात भाव आतिथ्यशील मागे कोणता भाव असतो? सेवाभाव. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये त्यामुळे कर्क राशीची माणसं फार पुढे जातात, फार मोठी प्रगती करतात. आपण आता पाहणार आहोत की कर्क राशीची मंडळी प्रेमाच्या पुरात आणि भावनेच्या भरात वाहून जातात.
आणि त्यामुळे अनेकदा गंमत होते. मी कॉलेजला असताना आमचे प्रोफेसर कर्क राशीचे, छान शिकवायचे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते पैलवान होते आणि त्यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ते ब्रह्मचारी होते. ब्रह्मचर्याचं महत्व या विषयावर बोलताना त्याशी ते म्हणाले, मित्रांनो, मी बघा किती बळकट आणि धडधाकट आहे, कारण का मी ब्रह्मचारी आहे. इथपर्यंत त्यांचं म्हणणं मान्य होतं. पण त्यानंतर ते जे बोलले त्यामुळे आमची हसता हसता पुरेवाट झाली. ते म्हणले, मित्रांनो, मी बघा कसा बळकट आणि धडधाकट आहे, कारण का मी ब्रह्मचारी आहे. एवढंच नव्हे, माझे वडील देखील आजन्म ब्रह्मचारी होते. तर रसिको, अशी ही कर्क रास आहे. माझ्या कित्येक वर्षांच्या अभ्यासामध्ये मला असं दिसून आले की प्रेमाच्या पुरात वाहून जाणारी ही कर्करास प्रेम विवाह करते.